FLASH Marathi news Navapur, आवाज अन्यायाविरोधाचा. काँग्रेसच्या फसवणुकीला बळी न पडता आदिवासी बांधवांनी विकास नीतीला साथ द्यावी, मोलगीतील भव्य प्रचार सभेत महायुतीच्या नेत्यांचे आवाहन. दिशाभूल करणारे खोटे मुद्दे सांगून भोळ्या भाबड्या आदिवासींची फसवणूक करणे हा काँग्रेसचा जुना धंदा आहे. संविधान आणि आरक्षण मुद्द्यावर दिशाभूल करण्यापेक्षा आमच्या विरोधकांनी विकासावर बोलावं. पस्तीस वर्षे काँग्रेस सत्तेत असताना आणि आता अडीच वर्ष मंत्री असताना इथल्या आमदाराने कोणता विकास केला ते सांगावं, पण काही केलं नसल्यामुळे ते सांगू शकणार नाही. आणि म्हणून कोणत्याही आदिवासी बांधवांनी त्यांच्या भूलतापांना बळी पडू नका, फक्त आणि फक्त विकास नीतीला साथ द्या, असे आवाहन महाराष्ट्राच्या आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी अक्कलकुवा तालुक्यातील मोलगी या गावात आज पार पडलेल्या भव्य प्रचार सभेतील भाषणातून व्यक्त केले.
देश आजाद हुई पंच्याहत्तर वर्ष भी है. या पंच्याहत्तर वर्षानंतर देश में पहली दाव एक गरीब आदिवासी कुटुंबा में एक आदिवासी महिला देशु होता से मोठा पदा पे, राष्ट्रपती पदा पे वो आऊ लोका की भारतीय जनता पार्टी आपो मोदी सरकार के हो काँग्रेस वाला साठ सालों एक भी आदिवासी महाल होता मोठा पदा बोहाव्यो ना.
कसे रोड मोजा तीस बी नाही विका पोस्तीस आखे वडवी साहेब पेन माई या दोड वर्ष में गावित साहेब आशीर्वाद की मां गाँव चारी समूह के छप्पन करोड़ कामे है. आम्ही जेहने आव्हाने ते मां गावो ही आम्ही ठोका हा होता रोड बनावी देता या काँग्रेस वाला होतो तारा देतो आमो कायम विरोध में एक काम ने वेरांदे अना ठोकर बापा काय आके.
तर आहे तर पंधरा वर्ष आमदार मंत्री आतो आमो तर एगुदी सुट्टी ना लेती आम्ही आहे आमदार ना हुद्दा बी ना ते तामो ते बी आमो आराम ना केला. ज्या हुद्दो आहे, ज्या अधिकार आहे, त्या कामे करा. तुम्ही तुम्ही आमदार असताना कामे ना केता आधी.
अक्कलकुवा तालुक्यातील मोलगी या अतिदुर्गम भागाने वेढलेल्या गावात दिनांक पाच एप्रिल दोन हजार चोवीस रोजी भारतीय जनता पार्टीच्या तथा महायुतीच्या उमेदवार डॉक्टर हिना गावित यांच्या प्रचारासाठी भव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. अक्कलकुवा विधानसभा क्षेत्रातील दुर्गम भागात गावपाड्यातून शेकडोंच्या संख्येने आदिवासी बांधव उपस्थित राहिले.
देश आजाद वीन पंच्याहत्तर वर्ष विये, या पंच्याहत्तर वर्षानंतर देशु में पहली दाव एक गरीब आदिवासी कुटुंबा में एक आदिवासी महिला देशु होग्गा से मोटा पदा पे राष्ट्रपति पदा पे बोहावुलो काम ई भारतीय जनता पार्टी आपो मोदी सरकार के हो। कांग्रेस वाला ही साठ सालों एक भी आदिवासी महाल होता मोटा पदा बोहाव्यो ना।
गडबड के आखिने मुख्यमंत्र्यांनी स्थगिती दिली आणि मुख्यमंत्र्यांनी स्थगिती दिल्यानंतर कारण ही संधी जर आपण फायदा नाही लिहिलं तर लोक काय ऐकते हैं, यांना इतकं मोठं आरक्षण दिलं, यांना जर काहीच करू शकत नसेल तर यांना कशाला द्यायचं आरक्षण, कशाला पाहिजे? एक आखीने आपण पेपर साहेब आहे एपना तू मंत्री आहे तो तू काय काय वाटलं तुम्ही वाटा केला मधाला ता एपनो आखे आणि मंत्री ना आता आम्हा आम्ही जाई नाकरा तू मंत्री आहे आम्ही ते बी देत राहा आखीने ता एक देतो ना आखे एपनो काय ता होदो संविधान ने बदला है, ता होदो समान नागरिक हक्क कायदा में आदिवासी पे लागू ने वे एक ही आखे ने हो गया गोठे आख्या।
एक एक गरीब मा हुबी रे तिया भी हानो सोबाई ओडो सो मोबाईल रे प्रत्येका पे आज मोबाईल सोय है। आणि खासकीन आपो जे सुशिक्षित पोयरे है जे सोशल मीडियावर ते मोलगी रस्तो तो खराब आथो तो खराब आथो तो खराब आथो कमान अक्कल कुवाय मोलगी आवा दोड तास लागलो दोड तास। आणि विचार केतली जरे ओ मुख्य रस्तो अक्कल कुवे लिही आणि तुमा बाठाही परत एक दाव माने भरपूर आशीर्वाद दीने मा निवडी लावा एक विनंती आहे तुमान बाठाने आज या सभा निमित्तां की की।
त्या गावोहीने जाऊलो कहता आई साला येऊन जाहलो ता रोड वेलो आणि आम्ही गावित साहेब या रोड वर्षा में आमा त्या तुम्हा हे विकास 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 है रोड मोजा तीस भी नहीं विका पोस्ती साखे वडवी साहेब पेन मा या रोड वर्षा में गावित साहेब आशीर्वादों की मा गाँव चारी समोके छप्पन करोड़ कामे है। आम्ही जेहने आव्हाने ते मा गावो ही आवीन ठोका होता रोड बनावी देता या काँग्रेस वाला होतो तारा देतो हमो कायम विरोध में एक काम ने विरांदे अना ठोकर बापा काय आखे सरकार योजना है एक ही बोंबलोते हैं ए ठोकर बापा दे दी आखे सरकार योजना।
आमू तर आई तर पंधरा वर्ष आमदार मंत्री आतो, आमू तर एगुदी सुट्टी ना लिधी, आम्ही आई आमदार ना हुद्दा बी ना पेन तामो ते बी आमू आराम ना घेता. तर ज्या हुद्दो आहे ज्या अधिकार आहे त्या कामे करा तुझे. तुम आमदार असताना कामे ना केता, आदिवासी मंत्री बोण्या कामे ना के दोत्ता फिर्या ती कोरोना कोरोना मुई बांधीन फिर्या काय उपयोग.
तर ई प्रकारे आम्ही डॉक्टर गावित साहेब मंत्री आहे, केल्ले केल्ले योजना लोकून देवलो, गावडे आहे, मोडे आहे, गॅस आहे, जे बी आहे, सामाजिक योजना आहे, एक शेतकरी गट आहे, प्रत्येकाला योजना देवलो. हे महा इतवीन काम केला तुझे.
FLASH Marathi news Navapur, आवाज अन्यायाविरोधाचा.